दापोलीमध्ये आज उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. ठाकरेंच्या सभेसाठी जय्यत तयारी सुरू असून माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी काल सभा मंडपाची पाहणी केली. योगेश कदम यांनी दिलेल्या आव्हानाला uddhav thackeray काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सुजय विखे पाटलांना उमेदवारी मिळाल्यामुळे निलेश लंके नाराज असल्याची चर्चा आहे. नाराज असलेले निलेश लंके शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. rahul gandhi ची bharat jodo nyay yatra आज नाशिक जिल्ह्यात आहे. या निमित्तानं rahul gandhi त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी जाणार आहेत. rahul gandhi प्रथमच त्र्यंबकेश्वर मंदिरात पूजा करणार आहेत. भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर राज्यात महायुतीच्या जागा वाटपासाठीच्या हालचालींना वेग आला. राजधानी दिल्लीमध्ये महायुतीची महत्त्वाची बैठक होती आणि या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित असतील. त्यामुळे आजच्या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित होणार असल्याची चर्चा सुरू आहे. भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची यादी जाहीर केली. यात nitin gadkari, sudhir mungantiwar, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे या दिग्गजांना तिकीट देण्यात आलंय. नांदेडमधून प्रतापराव पाटील चिखलीकर, जळगावमधून स्मिता वाघ तर रावेरमधून एकनाथ खडसे यांच्या सुनबाई raksha khadse यांना उमेदवारी मिळाली आहे. सांगलीमध्ये संजय पाटील यांनी पुन्हा एकदा बाजी मारली असून भाजपनं त्यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. पुण्यात भाकरी फिरवत murlidhar moho तरुण चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलाय. नंदुरबारमधून हिना गावित यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दिंडोरीमधून भारती पवार यांना तिकीट मिळालंय. मुंबईमध्ये अपेक्षेप्रमाणे भाजपनं धक्कातंत्राचा वापर केला. उत्तर मुंबई आणि ईशान्य मुंबई या दोन्ही मतदारसंघातून विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्यात आली असून उत्तर मुंबईत गोपाळ शेट्टींऐवजी पियुष गोयल आणि ईशान्य मुंबईतून मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटेचा यांना तिकीट मिळालंय. उत्तर मुंबईचे खासदार gopal shetty यांचं तिकीट कापल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येते. गोपाळ शेट्टींच्या ऑफिस बाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करत जोरदार घोषणाबाजी केली. बीड लोकसभेसाठी भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. बीडच्या भाजप कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. रावसाहेब दानवे यांचं नाव घोषित होताच जालन्यामध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाके फोडत बँडच्या तालावर ठेका धरत जल्लोष केला. केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील जल्लोष केला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून खासदार सुजय विखे यांना पुन्हा एकदा भाजपनं संधी दिली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण आहे आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत अबकी बार 405 चा नारा दिलाय.
सांगलीमध्ये भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी लोकसभेची तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला गेला आणि यावेळी पेढे भरवून कार्यकर्त्यांनी खासदार संजय काका पाटील यांना शुभेच्छा दिल्या. माढ्यामध्ये अखेर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच भाजपनं उमेदवारी दिली. या मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक असल्यामुळे उमेदवारीचा तिढा वाढला होता. निंबाळकरांना उमेदवारी मिळाल्यामुळे मोहिते पाटील काय भूमिका घेतात याकडे आता लक्ष लागलंय. भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये दादरा नगर हवेलीतून कलाबेन डेलकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हक्काचा उमेदवार फुटला. मोहन डेलकर आत्महत्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरे आणि भाजपमध्ये जोरदार वाद रंगला होता. पण ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर डेलकर कुटुंबियांनी सुद्धा ठाकरेंची साथ सोडली. लोजपाचे प्रमुख चिराग पासवान यांनी भाजप अध्यक्ष जेपी नड्डा यांची भेट घेतली. बिहारमध्ये नितीश कुमार एनडीएमध्ये सहभागी झाल्यानं चिराग पासवान नाराज असल्याची चर्चा होती. मात्र आम्ही एनडीए सोबतच आहोत असं वक्तव्य चिराग पासवान यांनी केलं. लोकसभा निवडणुकीआधी न्यूज 18 नेटवर्कनं 21 राज्यांमध्ये मेगा ओपिनियन पोल घेतला. यात उत्तर प्रदेशात एनडीएनं जोरदार मुसंडी मारेल असं दिसून आलं. लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात एनडीएला 80 पैकी 77 जागा मिळण्याचा अंदाज या ओपिनियन पोलमधून समोर आलाय. यात इंडिया आघाडीला 2 तर बसपाला 1 जागा मिळण्याचा अंदाज आहे. न्यूज 18 नेटवर्कच्या ओपिनियन पोलनुसार राजधानी दिल्लीमध्ये यंदा भाजपला 58% मतं मिळतील आणि इंडिया आघाडीला 39% मतं मिळतील असा अंदाज आहे. तर न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलनुसार बिहारमध्ये एनडीए म्हणजेच भाजप आणि जेडीयूची आघाडी 40 पैकी 38 जागा मिळवेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इंडिया आघाडीला केवळ 2 जागा मिळतील असा अंदाज आहे. मध्य प्रदेशात सुद्धा एनडीएचाच डंका वाजेल असा अंदाज न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमधून वर्तवण्यात आलाय. भाजप पुन्हा एकदा इतिहास घडवत 27 जागा जिंकेल असा अंदाज आहे. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाला केवळ 1 जागा मिळेल असा अंदाज न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमधून समोर आलाय. तर 13 पैकी 7 जागा मिळवून काँग्रेस मोठा पक्ष ठरेल असा अंदाज आहे. न्यूज 18 नेटवर्कनं केलेल्या मेगा ओपिनियन पोलमध्ये हरियाणामध्ये एनडीएला 100% यश मिळेल असा अंदाज आहे. हरियाणातील 10 पैकी 10 लोकसभा मतदारसंघात एनडीएचाच विजय होईल अशी शक्यता आहे. हिमाचल प्रदेशातील सर्वच्या सर्व 4 जागांवरती एनडीएचा विजय होईल असा अंदाज न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमधून समोर आलाय. या पोलनुसार हिमाचलमध्ये इंडिया आघाडीला एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज आहे. न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमध्ये तामिळनाडूमध्ये भाजपच्या जागा वाढतील असा अंदाज समोर आलाय. 2019च्या निवडणुकीत भाजपनं खातंही उघडलं नव्हतं. मात्र यावेळी 39 जागांपैकी 30 जागा युपीएला तर एनडीएला 5 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर न्यूज 18 नेटवर्कनं केलेल्या मेगा ओपिनियन पोलनुसार केरळमध्ये एनडीएचं खातं उघडू शकतं आणि केरळच्या एकूण 20 जागांपैकी इंडिया आघाडीला 18 तर एनडीएला 2 जागा मिळण्याचा अंदाज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नाशिक लोकसभेत मोठी घोषणा केली आणि नाशिक लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठा गट लढवणार आहे, तसंच दिंडोरी लोकसभा शरद पवार गट लढवणार असल्याची घोषणा शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. नाशिक जिल्ह्यामध्ये शरद पवार आणि uddhav thackeray यांचं वारं वाहत आहे आणि त्यामुळे नाशिक आणि दिंडोरी अशा दोन्ही जागा महाविकास आघाडीकडे झुकतील असा विश्वास जयंत पाटील यांनी व्यक्त केला. आम्हाला नारा देण्याची गरज नाही, जनतेचा विश्वास, जनतेचा कौल आम्हालाच मिळेल असं ते म्हणाले. नाशिकमध्ये शरद पवारांच्या सभास्थळी ajit pawar गटाच्या आमदारांकडून स्वागताचे फलक लावलेले होते. ajit pawar गटाचे आमदार दिलीप बनकर यांच्याकडून हे फलक लावण्यात आल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. एका जिल्ह्यापुरताच मर्यादित पक्ष असलेल्या बच्चू कडू यांनी महायुतीत वितुष्ट होईल अशी वक्तव्य करू नये असं आवाहन प्रवीण दरेकर यांनी केलं आणि त्यावरती आम्ही एका मतदारसंघापुरते मर्यादित असलो तरी आमची गरज पडते म्हणून फडणवीसांना आम्हाला फोन करावा लागतो असं उत्तर कडू यांनी दिलं. 2 दिवसात बघू आणि कुठल्या पक्षात जायचं हे ठरवू असं वक्तव्य वसंत मोरे यांनी केलं. अन्यथा हातोडा या चिन्हावरती निवडणूक लढवेन पण लोकसभा लढणार हे नक्की असं त्यांनी म्हटलं. मंत्रिमंडळ बैठकीत खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी 2453 कोटींची मंजुरी देण्यात आली. त्यानंतर प्रतापराव जाधव यांनी सरकारचे आभार मानले आणि 15 वर्षांच्या लढ्याला यश आल्यानं त्यांनी आनंद व्यक्त केला. rahul gandhi ंच्या bharat jodo nyay यात्रेचं मालेगावात आगमन झालं. काँग्रेस कार्यकर्त्यांसह नागरिकांनी rahul gandhi ंचं जोरदार स्वागत केलं आणि rahul gandhi ंनी रोड शो करून नागरिकांशी संवाद साधला. भारत जोडो यात्रेसाठी धुळे शहर दौऱ्यावरती असलेल्या rahul gandhi यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांची घरी जाऊन भेट घेतली. यावेळी rahul gandhi यांनी दूरध्वनीद्वारे सोनिया गांधींसह रोहिदास पाटलांशी बोलणं करून दिलं आणि यावेळी सोनिया गांधी यांनी रोहिदास दाजींच्या प्रकृतीची विचारपूस करत उत्तम प्रकृतीसाठी शुभेच्छा दिल्या. rahul gandhi ंनी धुळ्यामध्ये महिला मेळाव्यात 5 मोठ्या घोषणा केल्या. काँग्रेसचं सरकार आल्यानंतर महिलांना कोणत्याही सर्वेक्षणाशिवाय आरक्षण देणार, गरीब महिलांच्या बँक खात्यात 1 लाख रुपये देणार, तसंच सरकारी नोकरीमध्ये महिलांना 50% आरक्षण देणार, तर नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल सुरू करणार अशी घोषणा त्यांनी केली. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं राजगड म्हणून नामांतर करण्यात आलंय. कॅबिनेट बैठकीत हा निर्णय झाला. वेल्हे तालुक्यातल्या राजगड किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 वर्ष स्वराज्याचा कारभार केला आणि त्या स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचं नाव वेल्हे तालुक्याला देण्यात आलं. संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या पुणे ड्रग्ज तस्करीचं कनेक्शन आता कर्नाटकामध्ये पोहोचलंय. पुणे पोलिसांनी मोठी छापेमारी करून ड्रग्ज तस्कर पप्पू कुरेशीला अटक केली आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी संदीप धुनिया याचा पप्पू कुरेशी हा साथीदार आहे. त्याला 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पनवेलमधील ओवळे गावात बैलगाड शर्यतीत राडा झाल्याचं समोर येतं. एका गटानं शर्यत जिंकल्यानंतर गुलाल उधळला. याच गोष्टीचा राग मनात धरून दोन्ही समर्थकांमध्ये राडा झाला. यावेळी जोरदार दगडफेक झाली.
ऊसतोड मुकादमाच्या जाचाला आणि अत्याचाराला कंटाळून ऊसतोड मजुरांच्या कुटुंबानं सामूहिक आत्महत्येची परवानगी मागितली आहे. बीडमध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आणि मुकादमानं या कुटुंबाला अमानुष मारहाण करत त्यांच्याकडील ट्रॅक्टर चोरल्याची तक्रार करण्यात आली आहे. माळशिरस तालुका दुष्काळग्रस्त असताना अजूनही चारा छावण्या सुरू नसल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं. तहसीलदार यांना निवेदन देऊन चारा छावण्या चालू करण्याची मागणी करण्यात आली. कमी पावसामुळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये मार्चमध्येच दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होऊ लागली. धरणांचा पाणीसाठा खालावला असून 38 गावांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येतोय. रत्नागिरीच्या सातारे जामग्या पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणात साग लाकडाची कत्तल होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. वनविभागाकडे तक्रार करूनही कारवाई होत नसल्यानं नाराजी व्यक्त करण्यात आली. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक तसंच सण उत्सवाच्या अनुषंगानं अकोला पोलिसांकडून रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. तर खबरदारीच्या उपाययोजना म्हणून नागरिकांनी सोशल मीडिया योग्य पद्धतीनं हाताळण्याचं आवाहन करण्यात आलं. करमाळा तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर करावी या मागणीसाठी रिटेवाडी संघर्ष समितीच्या वतीनं हलगी वाजवत आक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि ही योजना मंजूर न झाल्यास लोकसभा निवडणुकीवरती 52 गावांनी बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. ईव्हीएम बंद करा आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि युवा सेनेनं बाईक रॅली काढली. रिमोट कंट्रोलनं चंद्रयान कंट्रोल होतं तर मग ईव्हीएम का होत नाही असा सवाल यावेळी विचारण्यात आला. राज्य महाराष्ट्र परिवहन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना भरीव पेन्शन देण्याच्या मागणीसाठी दापोलीमध्ये तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या कर्मचाऱ्यांना 700 ते 2000 रुपयांपर्यंत तुटपुंजी पेन्शन मिळते आणि ही रक्कम वाढवण्याची मागणी करण्यात आली. पोलीस शिपायानं आपल्या नात्यातीलच अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केल्याची धक्कादायक घटना बीडच्या आष्टी तालुक्यात उघडकीस आली. या प्रकरणात आष्टी पोलीस ठाण्यात तिघांविरोधात पॉस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय. यातील दोघांना अटक झाली आहे. पुणे सोलापूर महामार्गावरती चालकाचं नियंत्रण सुटल्यानं दोन ट्रकचा भीषण अपघात झाला. या ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. नागपुरातील वन खात्याच्या अंबाझरी जैवविविधता उद्यानामध्ये गवतानं पेट घेतल्याचं समोर आलं आणि या उद्यानात मोठ्या प्रमाणात गवत वाढल्यानं आग दूरवर पसरली आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलं. नंदुरबारहून अक्कलकुवाकडे जाणाऱ्या बसला अचानक आग लागल्यानं एकच गोंधळ उडाला. चालकानं प्रसंगावधान दाखवत सर्व प्रवाशांना खाली उतरवलं आणि आगीवरती नियंत्रण मिळवलं. मावळ तालुक्यातील शिरगाव पोलिसांनी गावठी दारूच्या अड्ड्यावरती कारवाई केली. या कारवाईत दारूसाठी लागणारा कच्चा माल आणि रसायनं 20,000 लिटर गावठी दारू नष्ट करण्यात आली. यावेळी पोलिसांच्या कारवाईनं बेकायदेशीर गावठी दारू बनवणाऱ्यांवरती चांगलाच वचक बसलाय. बुलढाण्यातील धाड येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील हरभऱ्याच्या गंजीला एका अज्ञातानं आग लावली. या आगीमध्ये लाखोंचा हरभरा जळून खाक झालाय. या परिसरातील ही तिसरी घटना असून पोलीस आरोपीला शोधण्यात अयशस्वी ठरले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आणि या बातम्यांसोबतच वेळ झाली इथे एका छोट्याशा ब्रेकची.